आणि हा हिरो आहे आजचा, आजच्या सॉन्ग मधला.
आणि आपल्या सॉंगची हिरोईन आहे. गाण्याचे नाव आहे माझा मैतर जूना. आणि आम्ही स्कूल ड्रेसमध्ये आहे, म्हणजे स्कूलमधली लव्ह स्टोरी थोडी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा गाणं कसं वाटेल, नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा.
चॅनलचं नाव?
चॅनलचं नाव अं, प्रियांश पागे म्युझिक, प्रियांश पागे म्युझिक. तर अं, बघितला पायलने कसा मस्तपैकी असा व्लॉग छोटा चालू केला होता. आणि आमच्या वर्गात अं, आमचा कॅमेरामॅन आहे जयेश दादा. अं, तसे थोडेफार स्टुडंट पण आहे, नवीन नवीन आमचे छोटे आहेत, छोटे छोटे स्टुडंट आहेत. काय नाव? प्रियांश ह्याच्याच चॅनल आहे, प्रियांश पागे ह्याच्याच नावाचं चॅनल आहे. लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा मित्रांनो, कमेंट पण करा. आणि इथे दुसरे विद्यार्थी आहे, विवेक आहे, रोहन आहे, अजून नवीन आहे, नाव सांग, योगेश भाई. और आणि आम- आमचा शिपाई इथे झोपलेला आहे सध्या, काही बोलू नाही शकत. हा बघा. आणि हा माझा भाऊ आज टीचर होणार आहे, म्हणजे थोडक्यात छोटासा सीन आहे. तर बघूया पुढे कसं होतंय काय ते दाखवतो पुढच्या व्लॉग मध्ये, तोपर्यंत बघत राहा.
पुणे, महाराष्ट्र.
कसं अजून अजून आमचे ग्रुप मधले थोडे मेंबर बाकी होते. हा उमेश आहे आणि इकडे थोडी डान्स प्रॅक्टिस चालू आहे. हा रोहित आहे, ए, काय रा रुक्षणा आहे, तेजल आहे, आरती आहे आणि नंदिनी आहे. हे बघायला आलेत, शूटिंग पाहायला आलेत. आणि मस्त असा वर्ग पण छान आहे आम्हाला शूट करायला. असा तुम्हाला शाळा दाखवतो मी. ही शाळा आहे, ह्याच्यामध्ये आम्ही शूट करणार आहेत. तर बघत राहा. पाऊस खूप आहे म्हणून आम्ही शाळेतच सगळा शूट करणार आहेत. बघूया किती काय सीन होतंय ते. अ ये या या मग या.
हा, पहिले हे करलं तू.
कोण होतो काय तू भी है क्या छोटे? हा
मॅनेजर है ये.
मॅनेजर अथय जो. पायल, आजची ड्रेसिंग कशी वाटते?
खूप मस्त शाळेत.
ये या होय.
दोन डान्सर खतरनाक बसले.
ए, मला नाही.
हा?
दोन डान्सर.
अय, आता ओळखा का नाही? याला ओळखता का नाही? कोण आहे हिरोईन आजची? नाव माहिती का नाही? सांग ना रे. लाजतात खूप. सांग, अरे सांग, अरे सांगा. हे नवीन आहेत, लाजतात. ही आहे सुपरस्टार पालघरची पायल वरठे. सगळेजण ओळखता, मला कोणी नाही ओळखत. मी LUYESH HADAL आणि कौसात एम एस दादूस. अरे फॉलो करा इंस्टाला आला तर. पायलला मी चिठ्ठी देणार आहे. त्याच्यात असं लिहिलेलं आहे काय, उद्या भेटायला येशील काय? I love you my Jaan. I love my I love you my I love you my जाना. येशील काय पायल भेटायला उद्या? नाही ना, सॉरी. मग
मी जमेल, माझा जमला.
आता मर तू. निघालिया.